परमेश्वर सदैव ताडन करीत राहणार नाही, तो आपला संताप अनंतकाळपर्यंत ठेवणार नाही. शनिवार दहा जानेवारी दोन हजार सव्वीस. आजच्या सकाळच्या ध्यानासाठी मी प्रेषितांची कृत्ये या ग्रंथातील चौथ्या अध्यायातील एकोणतीसावे पद निवडले आहे. आता प्रभू, त्यांच्या धमक्यांकडे लक्ष दे आणि तुझे सेवक तुझे वचन संपूर्ण धैर्याने उच्चारणाया ठरावेत अशी कृपा कर. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्याला प्रभूकडे याचना करावयाची मुख्य गोष्ट म्हणजे त्याचे वचन निर्भयतेने आणि विश्वासपूर्वक घोषित करण्याचे सामर्थ्य. या वचनावर आपण मनन करूया. आजच्या ध्यानाचा विषय वचन घोषित करण्याचे धैर्य. त्या काळी प्रेषित पेत्र आणि योहान यांनी मंदिराच्या द्वाराजवळ असलेल्या एका लुळ्या माणसास प्रभूच्या सामर्थ्याने आरोग्य दिले होते. त्या घटनेनंतर ते येशू ख्रिस्ताच्या सुवार्तेचा, त्याचा जन्म, दुःखभोग, क्रुसावरील मृत्यू आणि गौरवशाली पुनरुत्थान असा प्रचार करीत होते. त्या कारणास्तव यहुदी परिषदेने त्यांना अटक करून त्यांची चौकशी करण्यासाठी सादर केले. परंतु त्यांनी पाहिले की लोक या चमत्काराबद्दल देवाची स्तुती करीत आहेत. त्यामुळे परिषदेला जाणवले की हे कार्य लोकांच्या विश्वासाशी व त्यांच्या आनंदाशी संबंधित आहे. त्यांनी पेत्र आणि योहान यांना ताडले, चेतावणी दिली की ते येशू ख्रिस्ताची सुवार्ता पुढे प्रचार करू नयेत. परंतु पेत्राने दृढतेने आणि धैर्याने उत्तर दिले, देवाचे ऐकणे हे तुमच्यापेक्षा अधिक योग्य नाही काय? त्यानंतर विश्वासणारे सर्वजण एकत्र जमले आणि प्रभूकडे हेच मागणे ठेवले, आम्हांस तुझ्या वचनाचे निर्भयतेने प्रचार करण्याचे सामर्थ्य दे. बंधूंनो, आज देखील आपल्यासमोर अनेक अडथळे, विरोध आणि संकटे आहेत, तरीही प्रभूचे वचन घोषित करणे हेच आपले कर्तव्य आहे. मन परिवर्तन करणारा तोच प्रभू आहे. आपल्या हाती केवळ त्याचे सत्य धैर्याने सांगणे आहे. म्हणून आपण तो येशू ख्रिस्त जो आला, शिकविला, दुःख सहन केले, मरण पावला, गाडला गेला आणि तिसऱ्या दिवशी पुनरुत्थित झाला, त्या जिवंत देवाची सुवार्ता सर्वत्र पसरवूया आणि प्रभूकडे सत्य हेच मागूया की तो आपल्याला आपल्या वचनाच्या प्रचारासाठी धैर्य व सामर्थ्य देवो, कारण अंतःकरण परिवर्तन करणारा तोच आहे. प्रार्थना. कृपाळू आणि प्रेमळ स्वर्गीय पिता, आम्हांला तुझ्या वचनाच्या प्रचाराचे धैर्य दिल्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. प्रभू, आम्हांला सदैव तुझ्या वचनाचा निर्भयपणे प्रचार करण्यास सहाय्य कर. हे प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र आणि सामर्थ्यशाली नावाने आम्ही मागतो. आमेन.